सो आम्ही आता राधाकृष्ण मंदिरला गेलेलो. मी तिथलं शूटच केलं नाही, कारण गेल्याबरोबर बघितलं की दरवाजाच बंद होता, गेटच बंद आहेत आणि डायरेक्ट चार वाजता ओपन होणार. मग त्यामुळे तिथलं काही शूट झालंच नाही. आणि मी आता निघालो. आम्ही म्हटलं कुठेतरी जायचं, निघालो आहे, देवदर्शन करायचं आहे. तर आता आम्ही इथे आरेमध्ये मठात चाललोय. म्हणजे शेवटी स्वामींचं आज दर्शन व्हायचं असेल तर पाहू आता. त्यात पण आम्हाला थोडा डाऊट आहे की दुपारच्या वेळेला मठ पण ओपन असेल की नाही, बट let see, असेल तर खरंच खूपच छान वाटेल. आता जाऊन येऊ तिथपर्यंत. अरे वा, शाबाश. आता श्रेयसने विचारून घेतला फोन करून, मठ चालू आहे. चलो ठीक आहे. मग आता आम्ही मस्त एकदम जाऊ, स्वामींचं दर्शन करू आणि तुम्हाला सुद्धा स्वामींचं आज पहिल्या दिवशी दर्शन करायला मिळेल. आम्ही अचानकच प्लॅन केला आणि आम्ही या चिल्लर पिल्लरला पण घेऊन आलोय. म्हटलं चला घरी त्यांना आहेत बसलेल्या, तर आपल्याबरोबर घेऊन जाऊया. तेजू, तेजू तू कोणाबरोबर आली? <laughs> तेजू हाय कर, गुड गर्ल आमची.
हाय कर, हाय कर, हाय कर.
कशी चालते बघा, कशी चालते. <laughs> आणि इथे एक राधा. राधो चलो चलो चलो, बाय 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 बाय.
राधा बाय बोल, बाय बाय बोल, बोल ना.
राधाला कुठेही चाललं की ती दुसऱ्यांना बाय करते, की म्हणजे मी चालली फिरायला आणि तुम्ही बसा घरी.
आम्ही हाय नाही करत, आम्हाला आम्हाला सगळं बाय करतो.
जाते तू दीदीकडे जाते? नाही, आ जायचंय.
आम्ही आता
आ, आता आपण कुठे चाललो? आम्ही आता मठात चाललो.
तिकडे मंदिरच बंद होता.
हा <laughs> चला स्वामींचं दर्शन करूया. नशीब पण पप्पाने फोन केला म्हणून बरं झालं, ओपन आहे.
हा, इथे गुगल मध्ये पण टायमिंग येतो तुमच्यापर्यंत.
हा. इथे राधा झोपली आहे. मस्त हवा लागली तिला पंख्याची. गाडीमध्ये रिक्षामध्ये बसून हवा लागून झोपून गेली. नव्हती इथे एवढी गर्दी असणार आहे. आज न्यू इयर साठी भरपूर गर्दी आहे. जे आपण जसं निघतो तसेच इतर पण निघालेले असतात बाहेर फिरायला किंवा देवदर्शन करण्यासाठी. तसंच काही झालेलं आहे आता इकडे. लाईनच लाईन. हम्म सरप्राईज सरप्राईज आहे लाईन एकदम. लाईन पुढे पुढे लाईन आहेच, लाईन काही संपत नाहीये. म्हणजे एवढं रिटर्न मध्ये जायचंय दर्शन घ्यायसाठी. हम्म तर इथे रांगेमध्ये सगळे उन्हात उभे आहेत आणि या संस्थेतर्फे बघा इथे पाणी पण वाटप चाललेलं आहे.
जरा वेळ, नाही तर तिचा हात दुखेल.
ऊन आहे, ऊन चेहऱ्यावरती ऊन येतंय खूप. हा श्रेयस नाही उभं एक एक.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
ए राधा,
चल. पुढे बघ. अरे तीच नाही ऐकत आहे.
आता परत कशी उतरेल?
आम्ही आता फोटो काढ. आता परत कशी रिक्षा नाही भेटली आम्हाला.
आम्ही आता चाललोय. तर आमचे आता छान एकदम मस्त दर्शन झालं, समाधान झालं दर्शन झाल्यानंतर.
तिला पण झालं ते. ए दादा, चला.
आणि आता रिक्षावाले एक पण थांबत नाहीयेत. असं तुमच्याबरोबर होत असेल, जेव्हा रिक्षा हवी तेव्हा रिक्षावाले थांबत नाहीत. सो आता आम्ही पुढे चाललोय, जरा बस स्टॉप पण आहे, बस पण मिळेल कदाचित, नाहीतर मग तिथून ऑटो तरी मिळेल, म्हणून चाललोय पुढे. आणि एक तर आमच्याकडे दोन बच्चे आहेत ना, त्यांना सांभाळेपर्यंत बापरे.
दोन बच्चांना घेऊन चाललोय.
आणि त्यांच्यामुळे जरा आम्हाला आतमध्ये जायला पण मिळालं, कारण का मुलं होती म्हणून आम्हाला लवकर पण सोडलं त्यांनी जरा पुढे, म्हणून तेवढं दर्शन झालं सगळ्यांचं.
मस्त झालं एकदम.
चलो हो, छान मस्त झालं दर्शन. चला आता बस मिळते का बघूया.